चल.
माझा नमस्कार. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलं का मला? तुम्ही ओळखलं? तुम्ही ओळखलं? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी माझे लग्न ज्योतिरावांशी झाले आणि मला हळूहळू कळू लागले की ज्या माणसाशी माझे लग्न झाले तो माणूस काय साधा सुद्धा नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्य आहे. त्या काळी बायांना उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि आपल्या घरातील माणसं बरी. स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता. आणि यावर एकच उपाय, तो म्हणजे शिक्षण. शिक्षण हाच ध्यास ज्योतिबारावांच्या मनात होता. एक दिवस ज्योतिबाराव शिक्षणाचा प्रसार करत असताना त्यांना एक फरान नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा असेल ना, so educated woman first, because if a woman educated the whole house will be educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेर कुठे पडू देता? So bad, so bad Mister Phule. झालं झालं तर मग ते घरी आले आणि आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झाला आमचा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार बे के बे बे दुने चार. मी लिहायला शिकले, मी वाचायला शिकले, मी काव्य केले. एक जानेवारी, होय, एक जानेवारीला मी पुण्यातील भिडेवाड्यात पहिली शाळा काढली. मी पहिली शिक्षिका, त्यासोबत पहिली मुख्याध्यापिका सुद्धा झाले. शेळपाटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर का वाघासारखं जगलात तर नाव होईल. पण समाजात मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकुई सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं म्हणून का धर्म बुडतो? इतका तकलादी असतो का धर्म? अहो, शाळेत जाताना माझ्या अंगावर चिखल फेकला, मी सहन केला. माती फेकली, मी सहन केली. शेण सुद्धा फेकले, मी सहन केले. आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. आता एव- एवढ्यातच माझ्यासमोर एक माणूस आला आणि मला म्हणतो, ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरी बाळींना शिकवणं बंद कर. तुला तुझ्या अब्रू प्यारी आहे का ते शिक्षण? कदाचित त्याला माहीतच नसावं मी ज्योतिरावांची पत्नी आहे ते. अशी घेतली आणि सनगंधाच्या कानाखाली लगावली, सुनावलं, आज आलास थोबाड फुटलं, पण पुन्हा आलास तर रक्ताने धरती रंगवेन. स्त्री कोणत्याही जाती धर्माची असो, ती नेहमी अत्याचाराला बळीच पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जायचं का? तिचा नवरा वारला त्यात तिचा काय दोष? म्हणून आम्ही एक काम केलं. वि- त्यानंतर विधवा महिला काशीबाई यांचा मुलगा म्हणजेच आम्ही यशवंताला दत्तक घेतले. त्याला लहानचे मोठे केले, शिकवण देऊन डॉक्टर बनवले. अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली. काखेत गाठ घेऊन लोके धडाधड.
धड मरू लागली. आणि मी तेव्हा यशवंताला जाऊन सांगितले, बाई यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचे आहे आणि प्लेग रुग्णांची सेवा करायची. प्लेग रुग्णांची सेवा करता करता मलाही प्लेग झाला, कारण तो संसर्गजन्य होता. आम्ही सती चाल, केस केश मफन या सर्वांवर आम्ही मात केली, कारण आनंद होता तो आया बहिणींचा, शिक्षणाचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, असे अना अनेक अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून सांगते, मुलींना वाचवा, मुलींना टिकवा, मुलींना शिकवा. कारण एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो, पण जर का एक मुलगी शिकली ना ती पूर्ण घराला शिकवते. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.